बिहार निवडणुकीत एनडीएला स्पष्ट बहुमत मिळाल्याने सोलापुरात भाजपच्या वतीने जल्लोष करण्यात आला. हा जल्लोष शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयासमोर करण्यात आला. यावेळी सोलापूरचे निवडणूक प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांनी माध्यमांशी बोलताना बिहारमधील जंगलराज संपुष्टात आले असून हा विजय विकासाचा आहे असे मत व्यक्त केले. आमदार देवेंद्र कोठे व देवेंद्र काळे यांनी कार्यकर्त्यांचे अभिनंदन करून एनडीएच्या विजयाच्या शुभेच्छा दिल्या.
हमसे जो टकराएगा मिट्टी में।
आज बिहारच्या ऐतिहासिक अशा निवडणुकीचे निकाल येत आहेत. आपण सर्व माध्यम भारतीय जनता पार्टी पुरस्कृत एनडीए आघाडीला अतिशय चांगलं असं प्रचंड असं बहुमत मिळेल असं आपण सगळे दाखवताय आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की 2014 पासून जो विकासाचा रथ देशभरात धावतोय त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 7 ते 10 वर्षापासून बिहारमध्ये ज्या पद्धतीने विकास घडतोय त्याचा एक परिणाम म्हणून आणि काही वर्षांचं जंगल राज्य हे बिहारच्या जनतेने समाप्त करायचं ठरवलं आणि त्यामुळं आज हे यश पाहायला मिळतंय. सुमारे 200च्या वर आत्ता एनडीएला आघाडी दाखवतायत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या खालोखाल जनता दल युनायटेड आहे आणि अनेक आरोप करून सुद्धा, अनेक प्रकारचे विविध आरोप करून सुद्धा बिहारच्या जनतेने जे राष्ट्रीय गठबंधन आहे त्या गठबंधनाला त्या बिहारमध्ये त्यांची जागा दाखवून दिली. याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी बिहारच्या जनतेचे खूप खूप आभार मानतो. आपण सर्व पाहताय की गेल्या अनेक निवडणुकीत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि एनडीए यांच्या शासनकाळात डबल इंजिन सरकार सर्वत्र अजून गतीने धावतोय आणि त्यामुळं या जनतेचा, या देशातल्या जनतेचा विकासावर विश्वास आहे, विकासावर भरोसा आहे आणि त्यामुळं या बिहारच्या जनतेचे आम्ही खूप खूप आभार मानतो. आपणा सर्वांच्या वतीनं, सोलापूरकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं बिहारच्या जनतेचे खूप खूप आभार. आज जल्लोषाचा दिवस आहे.